नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, शनिवारचा दिवस न्यायदेवता शनिदेवाचा असतो. शनी आणि शनिवारबद्दल बऱ्याच लोकांमध्ये गैरसमज असतो. बरेचसे लोक शनिवारचा दिवस शुभ मानत नाही आणि कुठल्याही चुकीच्या कार्यासाठी या दिवसाला जबाबदार ठरवतात. पण शनिवारच्या दिवशी सकाळी जर तुम्हाला या तीन वस्तू दिसल्या तर तुमचा दिवस शुभ असू शकतो. त्या कोणत्या गोष्टी आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. भिकारी. मित्रो, शनिवारी सकाळी जर कोणी भिकारी किंवा गरीब व्यक्ती तुमच्या दारावर येत असेल आणि तो तुम्हाला दिसला असेल तर याला शुभ संकेत मानले जातात. जर असे झाले तर तुम्हाला त्याची योग्य मदत करायला पाहिजे, ज्याने प्रत्यक्ष शनिदेव प्रसन्न होतात. सफाई कर्मचारी. मित्रो, शनिवारच्या सकाळी सफाई कर्मचारी जर दिसला तर तो तुमचा दिवस शुभ म्हणून गणला जाईल, खास करून तेव्हा जेव्हा तो झाडू लावत असेल. असे झाले असेल तर त्याला काही पैसे जरूर द्या, यामुळे तुमचे कार्य निर्विघ्नपणे संपन्न होईल. काळा कुत्रा. मित्रो, शनिवारी सकाळीच काळा कुत्रा दिसणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. असे झाले तर काळ्या कुत्र्याला तूप लावून पोळी किंवा बिस्किट खाऊ घालावे. तर मित्रो, ही होती शनिवारी सकाळीच कोणत्या तीन गोष्टी पाहिल्यानंतर शुभ संकेत प्राप्त होऊ शकतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.